नमस्कार, तुमचं स्वागत आहे मानसी गवंडे ब्लॉगमध्ये. आता आम्ही चाललो आहे आपल्या चाळीतले गणपती फिरायला. तुम्ही पण बघा माझ्याबरोबर आम्ही की चाळीतले आमचे कसे गणपती किती आहेत ते, आहे ना मंजिरी?
हा.
चला तर ब्लॉग कंटिन्यू करा. चलो. हाय धनश्री.
हाय.
तयार झालीस? चल मंजिरी चल. हा सोम बघा आमचा बॉडीगार्ड आराध्य. आम्ही तुम्हाला वाटतं आम्ही आता कुठे चाललो आहोत? आम्ही आता चाललो आहोत Kanjur भांडूपचे गणपती बघायला, आहे ना मकरंद?
हा, लालबागचा राजा.
अरे एवढं तिकडे नाही जायचं बाबा, पुढच्या वर्षी नक्की जाऊया. चला चल, मी तयार झाली. चला, तुमचे भाऊ येत आहेत तुमचे, ते पण पाय म्हणजे चला दुपार झोपलेत म्हटलं सुट्टी आहे. चल, कोथिंबीर वडी खाऊन झोपलेत. पप्पा तुम्ही तर एकटेच तयारी करत राहिल्यात. आता तुम्ही या बरेच वर्षाने आमचे आहो आमच्यावर येणार आहेत गणपती बघायला. चला चला, उशीर झालाय. पप्पा तयार झाले. हा पहिला येतो पहिला गणपती कोणता बघायचा आपण? चला. हा, पाया पडली.
तसेच
मूर्ती खूप छान आहे.
सुनील सपकाळ, सुभाष आष्टेकर.
मंजिरी आज बाप्पा फिरायचे आहेत.
नाव तुम्ही नाव.
मूर्ती कशी वाटली?
खूपच छान.
हा, खूप बघ दाखवले मूर्ती.
लहानपणीपासून मित्र आहेत, सर्व मित्र आहेत आमचे. आणि या गणपती उत्सव अशा प्रकारे केला ना की पुण्यातला दगडूशेठ हलवाई छान गणपती आहे. मी कधी येत नाही, आज आमच्याबरोबर कुटुंबाबरोबर मी आलो आणि खरंच गणपती छान वाटला. आणि ते मित्रमंडळ तशा प्रकारेच अजून आहे माझ्याबरोबर. त्या ह्या गणपती मंडळाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
मम्मी थोडीशी कसं नाही मंडळी लोक ऐकत नाही. सुंदर जेवण आहे, डाळ भात, पनीरची भाजी.
प्रसादी थोडीशी.
मित्र माझे संपूर्ण, फक्त विवेक नाही, विवेक गेला गावाला.
तुम्हाला कसं वाटतंय पास्ट आणि आता प्रेझेंट?
छान छान वाटलं. मी येत नाही कारण काय होतं माहिती आहे ना तुला, हे नारळ बिरळ आपल्याला ऑड वाटतं, त्यावेळी मी येत नाही. तर बघितलं ना,
अहो आता कुठे चाललोय दुसरा गणपती बघायला? ही बघ पप्पावाली, सांगा तिला.
तो होता ना आपला मित्र, तो यांचा गणपती.
हा ओके दा. इकडे आम्ही आलोय पण नाटक चालू आहे. दशावतार आता थांबले इथे. माय फेवरेट फेवरेट नाटक दशावतारी नाटक चालू आहे. अरे यार खूप भारी नाटक म्हटलं की जीव की प्राण. सुवर्ण वाटली मला. सुंदर बाप्पा आहे, खूप छान. बाप्पाचे रूपच छान छान असतात. ये माझी मंजिरी पाया पडते. काय मागतेस? हा मंजिरी, आपण आपला प्रसाद घ्यायचा आणि सगळ्यात आवडता प्रसाद आहे साखर फुटाणे. दशावतार बघायला. मकरंद, गणपती मस्त वाटला ना?
मूर्ती एक नंबर आहे, क्लास, जबरदस्त मूर्ती आहे.
एक नंबर. आता आपण कुठचा आपल्या शिवसेनेचा गणपती बघायला जाऊया.
आता आपण जायचं आहे शिवसेनेचा गणपती बघायला, जुना गणपती.
ओके, आहे गोल्डन पॅलेसचा गणपती. दोन बघून झाले, तिसऱ्या गणपतीला इथे आलोय शाखेच्या, पण खूप पाऊस आलाय. हा इथला गणपती आमच्या Kanjur मधला पहिला गणपती आहे आणि मी जेव्हा लहान असल्यापासून इकडे दरवर्षी येते. आज मी तुम्हाला घेऊन जाते, या इकडे. सुरुवात विठ्ठलापासून आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
पूर्ण मंडळात आता रात्रीची जागरण चालू आहे. आता किती वाजेपर्यंत?
नाईट नाईट सकाळी 5 पर्यंत.
नाईट नाईट 4-5 वाजेपर्यंत. 5 वाजता
ओके <laughs> खूप छान.
मॉर्निंग मध्ये येणार 5 वाजता.
बरोबर. हे फोटो काढतो नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
Next mummy,
एक मम्मी पप्पांना माहितीये.
नेक्स्ट गणपती.
वाड्यातला गणपती.
सोम आलं मम्मी.
पप्पांनी प्लॅन चेंज केलेला आहे. काय तुमचा करणार?
आता अशोक जोशीचा गणपती, नंतर वाड्यातला, नंतर शास्त्रीनगर.
कशी बोलवतं.
अशोक जोशी मित्रमंडळाचा गणपती, भाईंचा गणपती बघूया.
हा.
हा आपला इथला अशोक भाईचा गणपती आहे, Kanjurचा आवडता योगेश्वर विघ्नहर्ता. हाय सोमू, चल पाय पडायला. मंजिरी.
सुशील सुशील एक जोडी होती हा.
हा हा, नमस्कार. हा,
जोडी, हा?
पप्पांचे खास मित्र भेटलेले आहेत.
बोल.
खूप सुंदर गणपती आहे आणि हा आपल्या इथला Kanjurचा अशोक भाईचा गणपती आहे. तुम्हाला बघून कसा वाटला हे मला नक्की सांगा.
कोणता गणपती बाप्पा आता?
आता वाड्यातला गणपती.
मी
गणपती बघूया.
नव्हती कोणाची कदर बाई मी, अहो नव्हतो कुणाचं, मला आणलं जनात साईबाबांनी बसवलं मानात. नव्हती कोणाची कदर बाई मी नव्हतं कुणाचं, नव्हती कोणाची कदर बाई मी नव्हतं कुणाचं, मला आणलं जनात साईना बसवलं मानात, मला आणलं जनात साईना बसवलं मानात, मला आणलं जनात साईना बसवलं मानात. नव्हती कोणाची कदर बाई मी नव्हतं कुणाचं, नव्हती कोणाची कदर बाई मी नव्हतं कुणाचं, मला आणलं जनात साईना बसवलं मानात, मला आणलं जनात साईना बसवलं मानात, मला आणलं जनात साईना बसवलं मानात.
आता कोणतं केलं पप्पा?
आता बालविकास केला कांचन किर्लोस्करचा,
ये ना,
हा,
समाजसेवक कांचन किर्लोस्करचा गणपती बालविकास मध्ये.
बालविकास त्याचं नाव आहे.
आता प्रेमनगरचा, हा आता प्रेमनगरचा.
माझा बेस्ट फ्रेंड आहे तो शाळेत.
ओके चलो.
आपला इथला
तुला रात्री कसं वाटतंय फिरताना?
खूप छान. दोन चष्मा लावून फिरते.
आज दुपारी झोपलीस काय?
हा, कोथिंबीर वडी खाल्ली, मस्त की चण्याची आमटी बिमटी खाली तळतळीत झोपली होती. आणि पिक्चर बघितला. घरात गणपती खूप छान आहे, लोकांनी बघावा.
हा, घरात गणपती.
त्याच्यामुळे संस्कृती आपल्याला खरोखर मागची पिढी काय निर्णय ते कळतील. आणि मोदक कोणी खाल्ले? इकडे चलचित्र होतं, खूप छान दाखवलं छोट्या मुलांच्या मोबाईलवरून.
घे खाली घे. थांब थांब थांब, राहू दे राहू दे.
आम्ही पण कसे मोबाईल वापरतो त्याच्यावरून खूप छान दाखवलं, खूप सुंदर. बाप्पा तर अप्रतिम आहे.
आणि यांचं दरवर्षीच छान असतं, एक नंबर लागतो.
हो हो, खूप छान, खूप छान
हा
आता आपण लोकसत्तामध्ये फायनलला आलोय.
मंडळ.
हा,
ओके,
त्यांचा तिसरा राऊंड आहे. मुंबईच्या राजामध्ये आपलं निवड झालेली आहे.
छान छान
अरे वा,
त्यात दोन मंडळामध्ये आपलं एक नाव येणार आहे एक,
छान
चांगला आहे.
आणि एक विभागीय मंडळामध्ये पण आपलं नाव येणार आहे.
छान छान.
ते आज सकाळी 4 वाजता ते लोक डिक्लेअर करणार आहे.
आणि दरवर्षी आपल्याच गणपतीचा पहिला नंबर असतो.
दरवर्षी एवढ्या छोट्या गल्लीत हे पोरं करतात, अभिमान असतो. छान, छान, त्याची मेहनत.
मोरया.
कोणता गणपती?
आता बालमित्र मंडळ हनुमान गल्लीचा आबा शिंदेचा. हे बघा,
चला.
खूप छान आहे ना बाप्पा. आवडती गोष्ट मोदक. चला आता आपण जाऊया.
जायला लागेल परत जेवायला.
कोणता गणपती माहिती नाही, पप्पा तुम्हाला पुढे सांगतील. चला जाऊया इथून. अहो सांगा तरी कोणता गणपती येतो?
गणेशवाडीतला, गणेशवाडीचा राजा,
गणेशवाडीतला. ओके चला. बाप्पा खूप छान आहेत ना, सगळे बाप्पा छान होते. पण हे सगळ्यात आम्ही जवळजवळ Kanjurचे आपले 7-8 गणपती बघून आलेलो आहे. खूप सुंदर गणपती, हा खूप छान.
मानाचे गणपती.
सगळ्या मूर्त्या एवढ्या एक नंबर होत्या ना, बस रे बस. आणि याच्या आधी आम्ही आमच्या चाळीतले 5-6 गणपती केले, ते सुद्धा आम्ही या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
चला तर घरी जाऊया झोपायला. गणपती बाप्पा.